प्रप्रथम सर्वांना Gee TV चॅनलतर्फे येणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभाशीर्वाद. त्याचप्रमाणे या Gee TVचे संपादक आणि मुख्य चॅनल गुलाब किसनराव पाटील यांनाही शुभाशीर्वाद देऊन आज या ठिकाणी विशाल नगर येथे काशी विश्वेश्वर मंदिर याची निर्मिती होऊन 16 वर्ष या ठिकाणी आज पूर्ण होत आहेत. काशी जगद्गुरू यांच्या आशीर्वादाने आणि लातूर येथील समस्त सद्भक्ताच्या सहकार्याने या ठिकाणी खूप मोठं काशी विश्वेश्वर मंदिर या ठिकाणी निर्माण करायचं भाग्य आपल्या संबंध लातूरकरांना या ठिकाणी लागलेलं आहे. आणि आज या मंदिरामध्ये 16 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या 16 वर्ष पूर्ण होत असताना विविध कार्यक्रम, सर्वात प्रथम या ठिकाणी जो आहे सिद्धांत शिखामणी पारायण, परमरहस्य पारायण, श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी योगा आणि सर्व रोग निदान शिबिर याचंही आयोजन अनेक वेळा या ठिकाणी मंदिरामध्ये, मंदिराच्या प्रांगणामध्ये विविध संघटनेद्वारा आणि मंदिरातर्फे या ठिकाणी केलं जात आहे. त्याचप्रमाणे काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये प्रतिवर्षी रेणुकाचार्य जयंती खूप चांगल्या मोठ्या उत्सवामध्ये या ठिकाणी आयोजित केला जातो. रेणुकाचार्य हे आदि जगद्गुरु रेणुकाचार्य आपल्या वीरशैव धर्माचे मूल संस्थापक आहेत आणि रेणुकाचार्य यांचा लिंगोद्भव एकूण या ठिकाणी उद्भव झालेला आहे. म्हणजे लिंगामधून आपल्याला या रेणुकाचार्य जे आहेत 5 जगद्गुरु, त्यांची उत्पत्ती या लिंगामधून झालेली आहे. म्हणून वीरशैव धर्मामध्ये खूप मोठा व्यापक आपल्याला या ठिकाणी विशाल धर्म आहे वीरशैव, आपल्याला स्वाभिमानाने आपण सांगू शकतो. आणि रेणुकाचार्यांनी अगस्त्यमुनीला जो उपदेश केलेला सिद्धांत शिखामणी ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये आपल्याला संबंध सार या ठिकाणी जीवनाचा सार आणि या आपल्या वीरशैव धर्माची माहिती आणि उपदेश अगस्त्य महर्षीला ज्यांनी दिलेला आहे रेणुकाचार्यांनी, ती खूप चांगल्या पद्धतीनं अध्ययन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि खरोखरच वीरशैव धर्मामध्ये जे काही लोक जन्माला येतात की हा आपला वीरशैव धर्माचा मूळ ग्रंथ आहे सिद्धांत शिखामणी, त्या प्रत्येकाने वाचण्याचा प्रयत्न आपण करायला पाहिजे. पण त्याच सिद्धांत शिखामणीचा सारांश आपले जे महाराष्ट्राचे परमसंत आहेत संत मन्मथ माऊली कपिलधार यांनी खूप चांगल्या पद्धतीने परमरहस्यामध्ये या ठिकाणी सोप्या भाषामध्ये मराठीत पटवण्याचा प्रयत्न या ठिकाणी संत मन्मथ माऊलीने केलेला आहे. आणि आज या ठिकाणी काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये एक काशी विश्वेश्वर मंदिर निर्माण झाल्यापासून या ठिकाणी विविध भक्ताला एक आस्थाचं स्थान आणि श्रद्धास्थान या लातूरकरांना जगद्गुरूच्या माध्यमातून या ठिकाणी भेटलेला आहे. त्याचप्रमाणे जे विश्वाराध्य जनकल्याण प्रतिष्ठानतर्फे प्रति महिन्याला या ठिकाणी शिष्यवृत्तीचा वाटप 25 विद्यार्थ्याला या ठिकाणी हजार हजार रुपये या ठिकाणी आपण शिष्यवृत्ती देतो. तोही कार्यक्रम प्रतिनित्य महिन्याला या ठिकाणी या विश्वेश्वर मंदिराचे जे व्यवस्थापक आहेत काशना मन्मथप्पा पंचाक्षरी आणि इतर आमचे सर्व सहयोगी आणि जगद्गुरूच्या आज्ञेने आणि त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी हा शिष्यवृत्तीचा कार्यक्रम प्रति महिन्याला या ठिकाणी संबंध होतो. आज खरोखरच काशीपीठाचं खूप मोठं योगदान आपल्या या शिष्यवृत्ती करता आहे की 700 विद्यार्थ्याला महिन्याला आपण 1000 रुपये या ठिकाणी देतो. आणि खरोखरच काशीपीठ हे ज्ञानपीठ आहे आणि काशी जगद्गुरूचा मुख्य संकल्प आहे की प्रत्येक व्यक्ती हा ज्ञानापासून वंचित होऊ नये, त्याला ज्ञानप्राप्ती करता सोय व्हावं आणि त्यांचं जे ध्येय आहे, संकल्प जे आहे समाजामध्ये त्याचं पूर्णत्वाकडे जावं हा उद्देश ठेवून डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी काशी जगद्गुरू यांनी आज या ठिकाणी गेल्या 25 वर्षापासून ही शिष्यवृत्ती योजना या ठिकाणी चालू केली आहे. आणि ह्या शिष्यवृत्ती योजनामध्ये केवळ आम्ही वीरशैव लोकालाच नाही, इतर काही धर्मीय लोक आहेत ज्यांची परिस्थिती नाही, अशा लोकांना देखील आम्ही जगद्गुरूच्या आज्ञाने, जगद्गुरूच्या सांगण्यावरून आम्ही त्यांना ती शिष्यवृत्ती देतो आणि तेही लोक या ठिकाणी शिष्यवृत्ती घेऊन आपलं जे संकल्प आहे, आपलं जी पदवी आहे आणि आपलं जे ज्ञान संग्रह करायचं कार्य आहे ते पूर्ण करतात आणि एक खूप मोठं योगदान आपल्याला या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि प्रत्येक सद्भक्त या ठिकाणी एक आस्थास्थान काशी विश्वेश्वराचा आपल्याला लातूरमध्ये या ठिकाणी झालेला आहे आणि खूप वैभव या ठिकाणी वरचेवर ह्या काशी विश्वेश्वर मंदिराचा वाढत चाललेला आहे. येथील जे संबंध महिला मंडळ असतील, आमचे भजनी मंडळ असतील किंवा फुलाचे महिला मंडळ असतील, इतर सेवा करणारे महिला मंडळ असतील, सर्व महिला मंडळ आपल्या तन मन धनाने आम्ही न सांगता स्वतःच्या मनाने या ठिकाणी मंदिराचा विकास कसा होईल आणि मंदिराची महिमा कसे वाढेल याची योजना सबंध महिला आपल्या मनापासून या ठिकाणी श्रद्धेनं या ठिकाणी काम करतात. आणि दरवर्षी या ठिकाणी महाशिवरात्रीला 10 ते 15 हजार लोक या ठिकाणी दर्शन घेतात आणि त्या दर्शनाची घेत असताना महाप्रसादाची व्यवस्था आमचे विविध संघटना आहेत या ठिकाणी जवळपास 7-8 क्विंटल साबुदाणाचा आणि केळाचा महाप्रसाद या ठिकाणी आमच्या विविध संघटनेद्वारा आमच्या मंदिर समितीद्वारे या ठिकाणी येणाऱ्या सरस्वत भक्तांना प्रसाद म्हणून या ठिकाणी वाटण्यात येतो. त्याचप्रमाणे जे दीपावली येते, दीपावली निमित्त या ठिकाणी आम्ही लक्ष दीपोत्सव या ठिकाणी आयोजन केलं जात आहे. त्याही लक्ष दीपोत्सव मध्ये विविध लोक या ठिकाणी आयोजित होऊन हा कार्यक्रम खूप वैभवाने या ठिकाणी खूप संपन्न होतो आणि एक चांगला कार्यक्रमाला व्यासपीठ करत कुठेतरी आपण चांगला कार्यक्रम करत असताना प्रत्येकाला व्यासपीठ गरज असते, कारण व्यासपीठ एक खूप मोठ्या चांगल्या प्रकाराने धार्मिक व्यासपीठ आपल्या जगद्गुरु काशी जगद्गुरूच्या आशीर्वादानं हे विशाल नगर येथील काशी विश्वेश्वर मंदिर आपल्या सबंध भक्तांना या ठिकाणी भेटलेलं आहे. आणि काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये केवळ एकच पंथाचे भक्त नसून सर्व विविध पंथाचे भक्त मिळून ह्या मंदिराची वैभवामध्ये कसं वाढ होईल याचं प्रत्येकाने या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. प्रत्येक धर्मियाच्या पंथीयांनी, सर्व वीरशैव लोकांनी पूर्ण तन मन धनाने सहयोग देऊन ह्या मंदिराला योगदान या ठिकाणी केलेलं आहे. ह्या मंदिराच्या विकासाकरता मूळ पाहता आमचे दिलीपराव देशमुख आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि आजचे जे वर्तमान आमचे आमदार आहेत अमित देशमुख आणि त्याचप्रमाणे दीपक सूळ यांचा खूप मोठं योगदान या मंदिराच्या विकासाकरता, प्रांगणाकरता आहे. त्याचप्रमाणे आमचे दिलीपरावजी देशमुख यांचा 18 एप्रिल रोजी वाढदिवस जन्मोत्सव आहे आणि त्या जन्मोत्सवानिमित्त त्यांचा या ठिकाणी लातूरकर आणि अमृत महोत्सव या ठिकाणी टीव्ही गृहमंत्री सन्मान्य शिवराज पाटील साहेब चाकूरकर खूप मोठं योगदान त्यांनी वसतिगृहाला त्यांनी दिलेलं आहे. खरोखरच वसतिगृहाची कल्पना दुरून मांडल्यानंतर पाटलांनी वर घेऊन ते वसतिगृह पूर्ण करण्याचं काम आमचे सन्मान्य शिवराज पाटील यांचं खूप मोठं योगदान या वसतिगृहाला आणि मंदिराला आहे, हेही आपल्याला या ठिकाणी करता येत नाही. यानंतर पुन्हा एकदा नवीन वर्षानिमित्त पुन्हा एकदा Gee TV तुम्हाला मंगलमय शुभ देऊन माझे शब्द विराम.